नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुपारच्या भुकेसाठी स्नॅक्समध्ये मसाला समोसे कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला समोसे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी रवा, 2 चमचे पिठी साखर, 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, 2 चमचे चाट मसाला, थोडंसं हिंग, 1 चमचा धनेपूड आणि मोहनासाठी तेल. आता आपण रव्याचा डो तयार करून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपण रवा टाकून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गरम करून घेतलेलं कडकडीत तेलाचं मोहन. आता आपण अशा प्रकारे मोहन मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर उंडा मळून घ्यायचा. पाणी घालून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. आता उंडा मळून झालेला आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊया. समोशावरती टाकण्यासाठी मसाले एकत्र करून घेऊया. चटणी, पिठी साखर, धनेपूड, चाट मसाला, चवीनुसार मीठ, हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य एकत्र करून झालं की समोसे तळून घेतल्यानंतर त्यावरती हा सर्व मसाला आपल्याला स्प्रेड करायचा आहे. अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. आता आपण समोसे तळायला घेऊया. पोळपाटाला थोडं थोडं तेल लावून आपल्याला पातळसर पोळी तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता समोसे कट करायला घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला समोसे बनवून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे आपण समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला समोसे कट करून घ्यायचे आहेत. दुपारच्या भुकेसाठी एकदम चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, अगदी अशा प्रकारे आपली झालेली आहे. बघू शकता, आपली दुसरी पण पोळी लाटून झालेली आहे. त्याचे समोसे बनवून घेतलेले आहेत. अगदी टम्म फुगत आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व समोसे बनवून घ्यायचे आहेत. थोडा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. आता आपण समोसे काढून घेऊया. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे आपले समोसे फ्राय झालेले आहेत. त्यावरती आता मसाला घालून घेऊया. बघू शकता, अगदी कलर सुरेख आलेला आहे. आपले समोसे 10 ते 15 दिवस अगदी छानपैकी टिकतात. आपले समोसे अगदी छान प्रकारे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही दुपारच्या भुकेसाठी करू शकता, बाहेर ट्रिपला वगैरे जाण्यासाठी देखील करू शकता. अगदी 15 ते 20 दिवस हे समोसे टिकतात. नक्की एक वेळेस करून बघा. अशा प्रकारे आपले कुरकुरीत समोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पण एक वेळेस ट्राय करून बघा. अगदी खुसखुशीत झालेले आहेत. आपली डिश रेडी आहे. आपली मसाला समोशाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.